नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. मी आहे करण आणि तुम्ही बघताय K R VLOGER. तर मित्रांनो, आज आपण आहे पवित्र स्थान म्हणजे बंजाराची काशी पोहरादेवी इथे आणि आता आपण दर्शन करत आहे जेतालाल महाराज यांची आणि सामकी माता यांची. आज उद्याची नवमी आहे आणि आज संध्याकाळची आलो आम्ही, कारण उद्या सेवालाल महाराज पालखी निघणार आहे सकाळी 9 वाजता. तर आपण सगळा पालखीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे आणि इथचा आणि रात्रीच्या आणखी मोठी यात्रा आहे, सगळ्यात मोठी यात्रा भरते तर पोहरादेवीला, त्याचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग चला, आता आपण आहे सामकी माताच्या मंदिरासमोर आणि इथं खूप गर्दी आहे बघा. सामकी माताचं मंदिर आणि इथंच नवस फेडली जाते आणि जितके इथं लोक दिसत आहे ते सगळे नवसाकरिता आलेले आहे. सगळ्यांची काय वेगवेगळी नवस आहे, नवस फेडायसाठी आलेले. तर आपण आता जाणार आहे जेतालाल महाराज यांच्या मंदिरावर, तिथलचं थोडं दर्शन करू. तिथं जाणार होतो आपण, कारण गर्दी खूप आहे, तर जाण्यास सुद्धा आपल्याला चान्स नाही. चला मग.
मित्रांनो, आता आहे आपण जेठालाल महाराज यांच्या मंदिरावर आणि इथं बरचसं काम बाकी आहे, अजून बांधकाम अजून चालूच आहे. बघू शकता मित्रांनो, बराचसा काम अजून बाकी आहे, कारण वर शिखर सुद्धा चढलेलं आहे मंदिराचं. आणि इकडे बघा, आणि इकडे आहे मागचा रस्ता आहे आपण जिथून आलो ते, आणि एक रस्ता समोरून आहे मेन रस्ता. तर आपण आता इथनं बाहेर जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पोहरादेवी येथे आणि पोहरादेवी इथं खूप मोठी यात्रा आहे आणि आपण आता यात्रा बघायला पण जाणार आहे. तर तुम्हाला सगळा व्हिडिओ व्यवस्थितपणे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि मित्रांनो, आज आपण आहे आपल्यासोबत आहे काका आहे माझे आणि भाऊ आहे हुडीहून. तर आम्ही सगळे यांच्यासोबत आलेलो आहोत आणि आपण सगळेजण आता यात्रा फिरणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे बघा, खूप मजा येणार आहे आणि खूप मोठी यात्रा आहे आणि लाईव्ह शो पण इथं चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मग चला आपण जाऊया.
तर मित्रांनो बघा, आता आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे. बसले आहे काका
दर्शक थांबणार.
तिकडे बघा. काही
ये माहिती.
1.5 तास झाले होते भजी आणायला गेले, ते आता आलेत बघा.
मुंडा पूछा थांब.
हॅलो गाईस, पोहरादेवीला आलो यात्रा फिरायला. तुम्ही बी पहा आता व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा, रात्रभर यात्रा करा आमच्यासोबत.
चला मग जेवण आपण यात्रेला जाणार आहोत.
चला जेवून आता.
आता आपण जेवण करणार आहे आणि मग आपण जाणार आहे यात्रेला. इथं खूप गर्दी झालेली आहे, पहिलीच खूप लोक आलेले आहे इथं. तर मग चला आपण जेवण करून जाऊया. तर मित्रांनो, आपण यात्रामध्ये प्रवेश केलेला आहे आता. हे बघा, तुम्हाला पूर्णपणे यात्रा फिरवतो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला मग जाऊया. तर मित्रांनो, रामराव महाराज यांचा आश्रम आहे, बघा खूप गर्दी आहे यांचं. मित्रांनो, गर्दी बघा, खूप दूर दुरून लोक आलेले आहे, जसे की कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रातले ते सर्व बंजारा बांधव आहेत आणि बाहेर राज्यातले सुद्धा बंजारा बांधव इथं आलेले आहे. आणि बघा गर्दी.
माई घसत तुमने हमने कोणी मालूम नहीं जब तक माई जर घुसगो ते गर्दी माई काही भी हो सकत. ते सारो आपण आपण शिस्तीची चाली चाय आपण मोबाईल दाग दागिना परस पिसा ते व्यवस्थित.
तर मित्रांनो, गर्दी खूप आहे आणि माझ्यासोबतचे सगळे कुठं आहे ते पण मला माहित नाही आणि मी एकटा इकडे आहे. मी व्हिडिओ बनवत होतो तेव्हा ते गेले कुठेतरी आणि आता मी एकटा आहे. आता केव्हा सापडते काय माहीत अजून, कारण गर्दीमुळे शोधता पण येत नाही. तर बघू, सापडले तर लगेच भेटू त्यांना पण. आता बघावं लागेल कुठं आहे ते. चला.
इधर बन रहा है फक्त 50 रुपए का टिकट. चलिए सर, अभी आपने देखा my first item water of India. अब आपको
मित्रांनो, जत्रा कशी आहे पोहरादेवीची कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बघा, एन्जॉय करा तुम्ही पण माझ्यासोबत. आणि माझ्यासोबत जे लोक होते ते मला अजून सापडलेले नाही आहे, तरी मी त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न करत आहे, तरी मला दिसत सुद्धा नाही आहे. अजून मी थोडा वेळ वाट म्हणजे थोडा वेळ बघतो.
बीच वाला गेट खुला, आइए सर. अभी शो चालू नहीं हुआ, आप लोग आराम से बैठने के बाद ही शो चालू करेंगे सर. लेडीज लोग इधर जाएंगे. चलिए, टिकट वाले आराम आराम से चले, आराम आराम से. हेलो, टिकट लो, टिकट देते हुए जाएंगे गेट मास्टर को. टिकट बराबर लो भाई, गेट वाले टिकट बिल्कुल बराबर लेते हुए भैया, गेट वाले टिकट गेट मास्टर को देते हुए जाएंगे. गेट मास्टर को टिकट देते हुए जाएंगे.
चला चला चला. उधर चले जाओ सर, वो भी गेट खुला है. हाँ, उधर से भी गेट खुला है ना, दो गेट खुले हैं, जाइए उधर से भी जाइए, दोनों गेट खुला है. टिकट पूरा लो भैया, गेट मास्टर लोग. हेलो हेलो, तिकट लो तिकट. हेलो, ले लो तिकट 50 रुपयेचा.
तर मित्रांनो, 1.5 तास झालेले आहे, मला अजून एक पण व्यक्ती गावलेला नाही आणि मी वैतागून गेलो आहे.
हा हा, चला चला, घ्या सर तिकीट 50 रुपयेचा.
एकटा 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 फिरायला म्हणून मला मला सुद्धा करमना झालंय. आणि ते सगळे 7-8 जण सोबत आहे आणि मी एकटा इकडं. मला कुठे सापडते का माहित. आज जर तुम्ही जर असं एकटे जर एखाद्या जत्रेत जर हरवले तर तुम्ही काय करसाल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अजून खूप प्रयत्न करतो त्यांना शोधण्याचा, सापडले तर ठीकच आहे, नाहीतर मी जातो बाहेर निघून. तर मित्रांनो, परेशान झालाय मी खूप. पहिला तर ते महाकुंभ आणि दुसरा आमचं हे सेवाकुंभ. तर कोणी कोण कुठं आहे ते काय सापडणं झालंय. आता मी चाललो बाहेर, जिथनं आलो तिथनं बाहेर जाणार आहे आता मी. लय वैतागून गेलो, आता डोकं खराब झालं माझं. चांगलं झालं मी महाकुंभमध्ये नाही गेलो, नाहीतर तिथं जर वापसच आलो नसतो मी. चला मग बाहेर जाऊया आपण. आपण जिथं ज्या जागेवर होतो तिथं वापस जाणार आहे. त्याचा फोन आलता मला, तर मी एक वेळा त्यांना कॉल करून बघतो. मित्रांनो, मी इतक्या आतमध्ये होतो ना, तर आत्ता कुठं मला रस्ता गावलाय बाहेर जायचा, तर मी आता जाणार आहे बाहेर. तर आता ते मला शोधत असेल, पण काय करणार आहे आता, ते मला पण सापडत नाही आणि मी पण त्याला सापडत नसेल. तिकडे लाईव्ह शो चालू आहे, तिकडचा लाईव्ह शो तुम्हाला दाखवतो. मग आपण डायरेक्ट बाहेर जाऊ. चला, थोडा तुम्ही लाईव्ह शो बघून घ्या.
सेती पहिले म व्यासपीठेर माफी मागतो की मग भाऊ से मार पहिले वडील बाकी.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
गाना लगाया, गाना भी वाजिए, जोर भी है, पण कना जना तम हम अब आतेर नायकी छोडन वो तो विधान भवनेम जान नायकी करिया, जना गाना लगाया आणि गुलाल भी बदलिया. आज आपण हे पोहरागडेम छा, आपले समाजेर काशीच म एक तमारे मायरो तमार भाई छु भाऊ. आज मारो वय 20 साल छ, 20 साल मारो आज वय छ. आज मग कोणशे म्हणजे एक पदाधिकारी करण તમે ती बोल रो कोणी, पण તમારે एक भाई करण बोल रो छो. आज एक 20 सालेर छोरानं बंजारा ब्रिगेडियर रविकांत भाऊ राठोड मन विद्यार्थी आघाडी मराठवाडा अध्यक्ष करमेलेच. आणि आज ये पोहरागडेर ये पवित्र बंजारा समाजात काशी माहिती भाऊ तमेना शब्द दुचू मार बारक्यापणे सपनो येतो की आपण समाजम काही तुम्ही करेलच बदल घडायचं आणि मनावर बदलेल रूपे माहिती तमार सरीक मामा, तमार सरीक राष्ट्रीय अध्यक्ष बादेम पहिले मामा म्हणून मिळाले. आणि ये मामार मग आज हे आपले पवित्र भूमी माहिती आज एक तमेन शब्द दुचू. आज मग 20 सालेर छू, आज चालू तर 2025 आये वाले 2029 सुमित पवारेर नामे उंड्या आमदार सुमित पवार लागिये जनात्मकियो की मग रविकांत राठोड भांजो. आज वचनमय पोहरादेवी माहिती तुझो, कारण की बंजारा ब्रिगेड ही केवळ फक्त समाजेना किंवा समाज कार्य दखाय चालू करे सारू छे, बल्कि समाजमाहीर तरुण आहे ना आणि समाजमाहीर जे लारा आत्मेलेचं जे वंचितच शोषितच म्हणून अंगेर मुख्य प्रवाह लायर काम बंजारा ब्रिगेड करीच. आणि आय वाले काळे माही भाऊ बंजारा विद्यार्थी ब्रिगेड माध्यमिकी मग स्वतः सुमित पवार जत जत तांडाचं.
मित्रांनो, तुम्ही लाईव्ह शो सुद्धा बघितलेले आहे. तर भेटू आपण उद्या सकाळी, म्हणजे दिवस उगवल्यानंतर. आता रात्री झाले, खूप रात्री झाले, 12 साडेबारा वाजलेले आहे. तर आता आपण आपलं फिरणं खूप पण खूप झालं, काय सामान तर काही घेणं झालं नाही, पण फिरणं खूप झालं. तर मी आता उजेडात नाही, अंधारात आलो आहे, तुम्हाला दिसत पण नसेल मी आता. तर चला मग भेटूया लवकर उद्या सकाळी. चला बाय. तर नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि खूप गर्दी झालेली आहे इथं. तर आम्ही अजून आंघोळसुद्धा नाही केलेली आहे. तर आपण तिकडं बाहेर जाणार आहे आता आंघोळीला सगळेच. आणि इथं गर्दी एवढी झालेली आहे की आता इथं उभरायसुद्धा जागा नाही. बघा इकडं, बघा सगळीकडे. आता जर लवकर आम्ही जर गाडी नाही बाहेर काढली तर आम्हाला बाहेर सुद्धा निघायला चान्स भेटणार नाही. बघा इकडं. चला मग बाहेर जाण्याची तयारी करू आपण.
गाडी नाही गाडी.
हॅलो.
ही काय पलाटी लाय? हा, हा, वगैरे एक बातल्या.